देतो, देतो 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 ना सर्वांना बघा सर्वांना देता येणार नाही बोला दोन तीन लोक तुम्हाला बोला आदर्श मोदय जुन्नर तालुका हा शंभर टक्के कृषी तालुका आहे हे कृषी मंत्री सुद्धा सर्वांमध्ये बसले पानांच्या बाबतीमध्ये जो अतिशय सुंदर असा जो विषय आमचे सहकारी आदरणीय किशोर पाटील यांनी तो घेतला आहे आदर्श मोदय महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांची जी आता आतापर्यंत अडचण आहे आणि खडीचा मुद्दा जो आहे तो पाड रस्त्याचा या बाबतीमध्ये मंत्री मोदींनी सकारात्मक उत्तर दिलं आहे पण या उत्तरापेक्षा माझी विनंती आहे मंत्री मोदयांना कि मंत्री मोदी साहेब रोजगार हमीचा जो कायदा आपण घेतला किंवा पाणी सरळ जेव्हापासून आणला तेव्हापासून आजपर्यंत त्याच्यामध्ये कुठलाही बदल झालेला नाही पारंपरिक धोरणाच्या विषयाच्या बाबतीमध्ये अनुकूलता शासन दाखवेल का क्रमांक गोष्ट अशी आहे की या पालन रस्त्याबरोबर शिवेचे रस्ते आपले आहेत या पालन रस्त्याला लागून शिवेचे रस्ते त्याच्यामध्ये पुढे असल्यामुळे शिवेच्या रस्ते जे अतिक्रमण झालेलं आहे त्या अतिक्रमण सुद्धा शासन काढणार का सुमोटो याच्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांना अधिकार आहेत त्या अधिकारांचा वापर या सगळ्या कृषी व्यवस्थेच्या निमित्ताने शासन करणार आहेत का सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे पुढची सांगू इच्छितो कि शेतकरी हा म्हणायला सोपा आहे परंतु समजून घेत असताना त्या शेतकऱ्या वाचण्याचा अवघड आहे माझा मुद्दा तेवढाच महत्वाचा एकच आहे या सगळ्या अडचणीमध्ये पालन मध्ये आम्हाला आनंद वाटला की मुख्यमंत्र्यांनी एकदम सजगतेने उत्तर दिला अध्यक्ष मोदय पण त्याच्यामध्ये विषय असा आहे आमचे पंचवीस पंधराचे पैसे जे आहे ते शंभर टक्के पाणी नसलं आम्ही खर्च करू पण त्याच्या बरोबरीने आम्हाला या पंचवीस पंधराचे ग्राम विकास ग्राम विकासच्या आमदारांचा क्षेत्रफळ मोठ आहे आणि मोठा असल्या क्षेत्रफळामध्ये आम्हाला या पंचवीस पंधराच्या निधीमध्ये आपण वाढ करणार आहेत का आम्ही कृषीच्या काम करतो त्यामुळे का। आज पंचवीस पंधराचा जो परवा आपला विषय झाला त्यामध्ये जी काय मीटिंग होणार आहे आणि त्या मिटिंग मध्ये मग आपण सर्व मंडळी ठरू किती वाढ करायची आणि काय आणि जो निर्णय होईल तो सगळ्यांसाठी होईल आणि जे काही शिवेवरचे रस्ते तुम्ही सांगितलेले आहेत त्याला निश्चित आपण न्याय देण्याचा प्रयत्न गोविंद प्रकार